एक प्रश्न एक गुण. ताशी 108 किलोमीटर वेगाने जाणारी 400 मीटर लांबीची एक रेल्वे 30 सेकंदात बोगदा ओलांडते, तर त्या बोगद्याची लांबी किती? बघा मित्रांनो, हा जो प्रकार आहे हा टाईप 2 मध्ये घेतला होता आपण. ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओ दिसेल त्याच्यात रेल्वे आणि बोगदा, त्यानंतर रेल्वे आणि रेल्वे असे जे तुम्हाला इमेज दिसेल त्याच्यात हा प्रकार कव्हर केलेला आहे टाईप 2. ठीक आहे, तर आता त्याच्यात काय सांगितलं होतं मित्रांनो, मी महत्त्वाची गोष्ट एक सूत्र सांगितलं होतं, स्पीड बरोबर डिस्टन्स भागेला टाइम. याच्यावरनं आपण अजून एक फॉर्म्युला बनवला होता, S1 plus minus S2. जिथे स्पीड दिलेलं आहे तिथे फक्त बेरजेचं चिन्ह वजाबाकीचं चिन्ह राहणार आहे. त्यानंतर डिस्टन्स जे दिलेलं आहे इथे डिस्टन्स 1 अधिक डिस्टन्स 2 भागेला टाइम. आता याच्यातच लॉजिक काय काय लागते मित्रांनो, दोन स्पीड आहे त्यांची बेरीज करायची की वजाबाकी. ठीक आहे, इथे काय दिलेलं आहे, एक रेल्वे आणि एक बोगदा दिलेला आहे. तर एका रेल्वेला काय आहे, गती आहे, बोगद्याला गती राहणार आहे का नाही, म्हणजेच बोगद्याची गती काय राहणार आहे, 0. तर S1 अधिक 0 करा, S1 वजा 0 करा, काही फरक पडेल का नाही, म्हणजेच एकच स्पीड राहणार आहे मित्रांनो या गणितामध्ये. तर ती स्पीड कशाची राहणार आहे, रेल्वेची स्पीड. ठीक आहे, समजलं का? तिथे 108 किलोमीटर वेगाने ताशी दिलेला आहे, म्हणजेच काय दिलेलं आहे, 108. ठीक आहे, ताशीचा अर्थ काय झाला, किलोमीटर प्रति तास. समजलं का मित्रांनो, किलोमीटर पर अवर ही स्पीड दिलेली आहे. ही स्पीडचं युनिट महत्वाचं आहे, किलोमीटर आणि ताशी म्हणजेच किलोमीटर प्रति तास. आता हे डिस्टन्स 1 प्लस डिस्टन्स 2 मी तुम्हाला कन्सेप्टमध्ये समजून सांगितलं होतं. डिस्टन्स 1 काय असते, रेल्वेची लांबी, डिस्टन्स 2 काय असते, बोगद्याची लांबी. तर रेल्वेची लांबी दिलेली आहे का, वेगाने जाणारी 400 मीटर लांबीची एक रेल्वे, म्हणजे 400 मीटर दिलेला आहे. लक्षात घ्या, हे 400 मीटर कशाची लांबी आहे, रेल्वेची, अधिक बोगद्याची लांबी ही दिलेली आहे का नाही. तर बोगद्याची लांबी किती हेच तर विचारलेलं आहे. तर बोगद्याची लांबी आपण गृहीत धरू x आहे, अधिक D2 घेतलं होतं ना, तर D2 पण लिहू शकता किंवा x लिहू शकता, भागेला टाइम. तर वेळ काय दिलेला आहे, 30 सेकंद मित्रांनो, लक्षात घ्या इथे 30 सेकंद. आता हे कशात दिलेलं आहे, मीटरमध्ये. हे x कशात भेटेल मग आपल्याला, मीटरमध्ये. हा जो वेळ दिलेला आहे कशात दिलेला आहे, सेकंदमध्ये. तर आपल्याला हे किलोमीटर प्रति तास चालेल का, आपल्याला याला कन्वर्ट करावं लागेल आधी. कशामध्ये कन्वर्ट करावं लागेल, मीटर प्रति सेकंदमध्ये. तर कन्वर्ट कसं करायचं, जेव्हा किलोमीटर प्रति तासाचं कन्व्हर्जन मीटर प्रति सेकंदमध्ये करता, म्हणजेच मोठ्याकडून लहानकडे चाललो. मोठा का बरं, किलोमीटर मोठं असते, मीटर लहान असते. तर मोठ्याकडून लहानकडे जात असताना 5/18 गुणायचं असते. तर कशाला गुणावं लागेल मित्रांनो, हे जे 108 दिलं होतं ना किलोमीटर प्रति तासाला, याला मीटर प्रति सेकंदमध्ये करताय, म्हणून आपण यालाच 5/18 गुणायचं. समजलं का? आता बघा 18चा भाग जातो का, हो जाते. 8 कितीचा जाते, 18 कितीचा, 18 6 जा, 18 6 जा 108. समजलं? तर काय झालं इथे मित्रांनो, 6 गुणिला 5 उरलं फक्त इथे, हे बाकीचं सगळं इरेज करतो, 6 गुणिला 5 फक्त, 6 गुणिला 5. ठीक आहे, आता महत्वाची गोष्ट काय दिलेलं आहे, 400 अधिक x भागेला 30. तर आपण याचा गुणाकार लिहू शकतो, 6 गुणिला 5 6 जा किती होतं 30, आणि इथल्या भागाकारामधले 30 तिकडे जाणार, तर इथे परत 30 गुणिला 30 आला मित्रांनो. समजलं का? तर 30 गुणिला 30 उत्तर काय आलं, 3 त्रिक 9, म्हणजेच किती झाले मित्रांनो 900.
900 बरोबर 400 अधिक एक्स. तर याचा अर्थ कशाला, एक्स ची किंमत काय आली 900 वजा 400, तर काय आलं पाहिजे मित्रांनो, एक्स बरोबर 500 यायला पाहिजे. तर 500 कशात यायला पाहिजे, मीटरमध्ये. समजलं का? आपण किलोमीटर प्रति तासाचं मीटर प्रति सेकंदमध्ये केलं म्हणजे मीटरमध्ये आली. हे काय आलं मित्रांनो, एक्स बोगद्याची लांबी. ऑप्शन किती दिसत आहे का, ऑप्शन बी. समजलं का?